उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या भूमिकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अनुमोदन दिलं आणि त्यांनी एक प्रकारे सांगून टाकलं की आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे, तो कर्जमाफीचा शब्द आम्ही पाळू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही कर्जमाफी करत नाही. आणि त्यांनी त्या ठिकाणी तिथनं मीडियातनं धावती आडी घेतलेली आहे. त्याच्यावर आता महत्वाचं म्हणजे याची आतली बाजू आहे, कर्जमाफी आता का करायची नाही, 2-3 वर्षांनी का करायची, याची आतली बाजू आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आतली बाजू असो आहे की आता भूतो न भविष्य ते बहुमत मिळालेलं आहे. आता कुठलीही गोष्ट केली तर 5 वर्षात जनता विसरून जाते, शेतकरी विसरून जाते, त्यामुळे आता ती गोष्ट करायची नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की 2-3 वर्षामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी त्यांच्या बँका भरून टाकतात, कुणी रिन्युअल करतं, ते सगळे रेग्युलर मध्ये येतात, थकीत लोकांची संख्या कमी होते आणि ती थकीत लोकांची संख्या कमी झाल्यामुळं सरकारला कमी तरतूद करावी लागते कर्जमाफीसाठी आणि ती कमी तरतूद केल्यानंतर त्या ठिकाणी कर्जमाफीही करता येते, पैसाही कमी लागतो आणि श्रेयही मिळतं, निवडणुकाही तोंडावर असतात, त्याचा फायदाही होतो. अशा पद्धतीचा सरकारचा त्या ठिकाणी हेतू आहे. त्या ठिकाणी मागे ajit pawar जेव्हा म्हटले होते की मी तो नव्हेच, मी कधीच माझ्या शब्दात कर्जमाफीचा उल्लेख केलेला नाही, त्यावेळेस हसन मुश्रीफ यांच्या भाषणामध्ये असं वाक्य आलं होतं. हसन मुश्रीफ असं म्हणाले होते की आम्ही आता लाडकी बहिणीसाठी करूयात आणि त्यानंतर 2029च्या थोडं आधी किंवा 2029 मध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, म्हणजे आम्हाला परत एकदा सत्तेत येता येईल. म्हणजेच काय की 4 वर्ष शेतकरी पोळला काय, मेला काय, जगला काय, भरडला काय, होरपळला काय, यांना काहीही घेणं देणं नाही, यांना फक्त सत्ता महत्वाची आहे. सत्तामेव जयते असा यांचा कार्यक्रम आहे, सत्यमेव जयते असा यांचा कार्यक्रम नाहीये. आणि शेतकऱ्यांना वेठीस धरल्या जात आहे, त्यांचा वापर केला जातो आहे आणि शेतकरी पण त्याचा वापर करून घेतो आहे. वेळेवर जातीमध्ये धर्मामध्ये बाटल्या जातो आहे. आणि ही जी सगळी स्ट्रॅटेजी आहे की आता जर आपण कर्जमाफी केली तर सगळं विसरून जाईल, क्रेडिट हे विरोधकांना जाईल आणि आपल्याला त्याचं काहीच क्रेडिट मिळणार नाही. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या वेळेवर कर्जमाफी करूयात. हे भारतीय माणूस हा वेळेवर भळभळतो, मतदान करतो, याचाच फायदा हे पांढऱ्या कपड्यातले इंग्रज आपल्याकडनं घेता आहेत आणि ते मागच्यांनी घेतला, ते हेही घेत आहेत. म्हणून शेतकरी राजा आता सध्याची परिस्थिती आहे, सध्या पेटून उठणं गरजेचं आहे, सध्या आपल्यावर वाईट दिवस आहेत, सध्या आपलं कर्ज माफ करणं गरजेचं आहे. 2 वर्षानंतर आपली परिस्थिती कदाचित चांगली होऊ शकते, 2 वर्षानंतर कर्जमाफीची गरज नाही, कर्जमाफीची गरज आता आहे. त्यामुळे शेतकरी मायबापांनो, लढाईची हीच ती वेळ आहे. आपण आंदोलन उभं करतो आहोत, तुमची गरज लागणार आहे. भूतो न भविष्य ते शेतकऱ्यांची ताकीद दाखवून देऊ, एकी दाखवून देऊ. म्हणून स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप क्रमांक दिसतो आहे, त्याच्यावर तुमचा कॉल लागणार नाही, इतके कॉल घेणं मला शक्य नाही. तो नंबर आहे 8263932206. याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी मेसेज करायचा आहे, आम्ही तुम्हाला संपर्क करू, आपण नियोजन बैठका लावू, त्यानंतर रूपरेषा आखू आणि एक मोठं न मॅनेज होणारं शेतकऱ्यांच्या पोरांनी, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी उभं केलेलं आंदोलन आणि आदर्शवत आंदोलन आपल्याला उभं करायचं आहे. त्यासाठी तुमची साथ पाहिजे आणि एक मोठानं एक दिलानं आपल्या सगळ्यांना लढायचं आहे. तुम्ही लढायला तयार आहात का हे कमेंट्समध्ये सांगा आणि त्या व्हॉट्सअप नंबरवर त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला मेसेज करा, आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू, तुम्हाला भेटायला येऊ.
शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.